करवंदाची एवढे मस्त झाले सांगू तुम्हाला, आंबट गोड तिखट असे जिगळी झालेले आहे. तर हॅलो, जय शिवराय सगळ्यांना. तर मी आणि प्रतीक्षा आलो होतो गावाकडं आमच्या, म्हणजेच आमच्या गावाला. तर एक वीक राहिलो इकडं. तर आता आम्ही चाललो आहे गोव्याला परत. आणि इथं बघू शकता गाडी गाडी आणि इथं बघू शकता गाडी आणि बॅग माझी. आणि इथं आता मध्येच आम्ही थांबलेलो आहे, कारण की इथं करवंदाचे वगैरे झाडं आहेत भरपूर. तर इथं दाखवतो तुम्हाला. तर इथं प्रतीक्षा पण बघू शकता, इथं karvand काढायला. आणि करवंदाची आम्ही आता जाऊन जिगळी करणार आहे. तुम्हाला दाखवतो जाऊन कशा प्रकारे करायची. तर तर एक मिनिट थांबा, तुम्हाला दाखवतो किती लागलेले आहेत ते. तर हे बघा किती प्रमाणे भरपूर मोठ्या प्रमाणात असे लागलेले आहेत. हे बघा, आमच्या जवळच, गावाच्या जवळच एक किलोमीटर अंतरावरती झाडं आहेत. अजून इकडं भरपूर आहेत झाडं करवंदाची. तर तुम्ही पण जिगळी करताय का नाही, तुम्हाला आवडते का नाही, आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि कुणाला माहिती नसेल तर कशी करायची जिगळी ही, तर आम्ही तुम्हाला नंतर दाखवतो. तर पूर्ण शेवट व्हिडिओ बघा पूर्णपर्यंत, शेवटपर्यंत. आणि इकडं बघू शकता किती जंगल आहे तो आमच्या गावाकडं. हे बघा किती जंगल, भरपूर जंगल आहे. तर इथं थोडासाच अनेक दीड दोन किलोमीटर कच्चा रोड आहे, त्याच्यानंतर डांबरी रोड लागेल, मग तिकडूनच जायचं आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा. तर भेटूया. तर पटपट काढून घेऊया. हे घे, केवढे लय आहेत आहे. काटे काटे पण आहे तिथं. पटपट काढून घेऊया, टाईम पण झालेला आहे. तर इकडून गोव्याला जायला आम्हाला रूमवर आमच्या जायला दोन तास तरी लागतात. बरे मोठे मोठे घनच लागलेले आहेत. आगे खाल पडले. अजून पिकोच नाही, पिकलंय की हे
कशाला तुम्ही?
पिकलेलं आहे आता, फिफ्टी पर्सेंट पिकलेलं आहे. खाऊन बघणार.
पॉशमध्ये काढायला बघून ह्यांच्याकडे वाटत नाही
काय वाटत नाही माझ्याकडे बघून.
असं पण तुम्ही कामं करू शकता. एकदम पॉश हिरो आहे आमचे पाटील साहेब.
<laughs> आम्ही आम्ही खेड्यातले मुलं आहे ना, गावठी गावंढळ, तर आम्हाला सवय आहे. कारण की पहिला आम्ही हीच केले कामं केलेले आहेत भरपूर. जाऊन जिगडी करणार आहे मी मस्त आंबट तिखट गोड अशा पद्धतीची मस्तपैकी गूळ वगैरे घालून. तर हा जंगल डेंजर पण आहे आमचा भरपूर, कारण की इथं गवे रेडे वगैरे भरपूर आहेत, अस्वल वगैरे आहेत आणि लहान प्राणी आहेत त्यांचे काय भीती नाही आहे, कारण की ससा हरण वगैरे ते पण आहेत. तर गवे रेडे भरपूर आहेत इथं आणि अस्वल पण आहेत, त्यासाठी जपून काढायला पाहिजे, कारण कधी कुठून येतील सांगा सांगता येत नाही. तर एवढी झालेली आहेत आमची karvand. एवढी पुरे सतीशा
इथे पण आहेत बघा,
हे घेऊ आता. तर इकडे बघू शकता एवढी karvand घेतलेली आहे मी. तर गाठ मोरया आणि जिगडी करून चालू कर. जिगडी करून झाल्यानंतर पानामधून खायची असते. तर पनसुड्याची पानं तुम्हाला दाखवतो. तर हे झाड आहे पनसुड्याचं. पनसुड्याची पानं पण काढून घेऊया. अशा प्रकारची झाडं तुम्हाला भेटली की अशा प्रकारची झाडं तुम्हाला भेटली की ह्याची पानं काढून घ्यायची, मस्त असतात मोठी. तर हे तुम्हाला ट्रॅव्हलिंगमध्ये कुठं पण उपयोगी पडू शकतात, भाजी वगैरे खायला वगैरे स्वयंपाक म्हणजे तुम्ही कधी जर प्लॅन करत असाल तर मध्येच थांबून भाजी वगैरे वाढून याच्यामध्ये खायला बरे चांगले असतात भरपूर. तर यांचा साईज पण बरा मोठा असतो याचा, एवढ्या प्रकारचा. तर काढून घेऊया.
इथे आहेत बघा. आणि हे काय इकडे आहेत, तिकडे बघा केवढा मोठा आहे.
हे
त्याच्याच पुढे बी आहे.
हे
हं राहून दे गे चला.
चला तर बस एवढी पानं आणि एवढी karvand झालेले आहेत. तर चला मग तर आता आम्ही गोव्याला चाललो आहे आणि इथं बघू शकतो तुम्ही किती घनदाट असं जंगल आहे आणि अशा जंगलामध्ये किती सावळी पडलेली आहे ती झाडांची. एवढं शांत वाटत आहे सांगू तुम्हाला जा बाईक चालवताना, कारण की ऊन वगैरे अजिबात लागत नाही झालं इथं. इथं तुम्हाला दिसत असणार बघा समोर दोन्ही साईडची झाडं जे आहेत ते एकमेकाला टच झालेले आहेत आणि त्यांची सावळी ही रोडवरती पडलेली आहे आणि गाडी चालवायला भरपूर शांत वाटत आहे. असं अशी तुम्हाला वातावरण तुम्हाला सिटीमध्ये वगैरे नाही भेटणार, असं वातावरण तुम्हाला फक्त गावामध्ये जंगलाच्या दिशेने तेवढं भेटतं आहे. तर इथं लेफ्ट साईडला इकडं जर गेलं की गोवा रोड आहे आणि राईटला गेलं की खानापूरला तो रोड गेलेला आहे. तर हा हेम्माडगा रोड म्हणतात याला, जो डायरेक्ट खानापूरवरून गोव्याला जातो आहे. तर ह्या दिशेने जात आहे आम्ही. तर लगेचच गोव्याला पोचल्यानंतर तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे जिगळी करायची आणि आम्ही कशा प्रकारे केली ती आणि किती मस्त लागते ते आता तुम्हाला केल्यानंतर सांगेनच आम्ही. तर पूर्ण व्हिडिओ बघा स्किप न करता आणि अजून एकदा सांगत आहे की नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर आता आम्ही जिगळी करायला सुरुवात केलेली आहे. तर सर्वात आधी व्यवस्थित करवंद धुवून घ्यायची आहेत इथं अशा प्रकारे, कारण की चीक वगैरे असतोय तो व्हाईट तुम्हाला दिसत असणार इकडे बघा. तर असं व्यवस्थित दोन तीन वेळा karvand धुवून घ्यायचे आहेत, कारण की झाडावरती धूळ वगैरे पण असते, ती करवंदाला लागू शकते, करवंदावर वगैरे धूळ उडू उडते गाड्यांचे वगैरे, त्यासाठीच पहिला द्रा karvand धुवून घ्यायचे आहेत. तर इथं जिगळीमध्ये घालण्यासाठी आम्ही साहित्य एक साईडला काढून ठेवलेले आहे. तर इथं बघू शकता, इथं आहे गूळ, हळद, मीठ, लसूणच्या एक चार पाच पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि लाल तिखट म्हणजेच मिरची पावडर. तर हे सगळं आता एकत्रित करून मिक्सर मिक्सिंग करूया, कारण आता मिक्सरला लावायचं लागणार इथं, कारण की आम्ही इथं गोव्यामध्ये असतोय आणि इथं खलबत्ता आणि पाट वगैरे नाही, त्यासाठीच आता मिक्सरला लावणार आहे. चला तर मग, तर आता ह्याच्यामध्ये karvand घालूया थोडे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि ह्याच्यावरच आता तिखट मीठ घालायचं आहे, गूळ वगैरे. तुम्हाला जर जास्त तिखट हवे हवे असेल तर जास्त तिखट घालू शकता, तर आम्हाला थोडं थोडंच लागणार आहे, त्यासाठी आम्ही थोडं थोडंच यूज करता येतं. गूळ.
हळद नको मी.
चालू केलं. मस्तपैकी आंबट, तिखट, गोड अशा पद्धतीची जिगळी लागते. कोणाला पण बघितलेल्याबरोबर तोंडाला पाणी सुटेल अशी मस्त अशी करवंदाची जिगळी तर तयार करताय आम्ही इथं. वाव, मस्त दिसत आहे. तर ही थोडी साईडला काढून ठेवूया आणि अजून जरा अजून आमच्याकडे एवढे आहेत karvand, तर ही थोडी आम्ही ठेवणार आहे करवंदाचं लोणचं करण्यासाठी. तर अजून थोडी करूया जिगळी. तर आमच्या साईडला उरलेलं आहे मट इथं साहित्य, तिखट मीठ वगैरे काढून प्लेटमध्ये ठेवलेलं ते. तर हे सगळं संपवायचं आहे घालून. आणि इकडं बघू शकता एवढे एका साईडला इथं काढलेलं आहे की जिगळी, तर एवढी आहे आमच्याकडं केलेली ऑलरेडी. तर अजून थोडी करायची आहे. दिसेल नाही सगळं. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्या दोन्ही. वाव, तर आता मस्त असं दिसत आहे. तर इथं फायनली आमची जिगळी रेडी झालेली आहे. तर आता साईडला एका काढून घेऊया पानामध्ये इथं प्लेट्समध्ये. तर दिसतच आहे तुम्हाला असं मस्त असं तिखट गोड वगैरे. तर अशा पद्धतीनं एका साईडला आम्ही पानावरती काढून घेतो इथं. तर टेस्ट करून बघूया लगेचच आणि तुम्हाला सांग दाखवतो की सांगतो कशा प्रकारे झालेले आहे ते.
हम्म.
तर बघूया कशी झाली ती जिगळी करवंदाची. एवढी मस्त झाले सांगू तुम्हाला, आंबट गोड तिखट अशी जिगळी झालेली आहे. तर तुम्हाला पण नक्की ट्राय करायची आहे असं करून तुमच्या घरी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आम्ही अशाच नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.